नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ज्यावेळेस उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली, एकनाथ शिंदेंनी ठाकरेंशी गद्दारी केली, मातोश्रीशी गद्दारी केली, उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला आणि भाजपचा हात धरून आमदार खासदारांना घेऊन गुवाहाटीला पळून गेले. उद्धव ठाकरे मात्र हे सगळे बघत होते. ज्यांना जायचे त्यांना जाऊ द्या, जाणाऱ्यांना आपण रोखू शकत नाही असं ते वारंवार म्हणत होते. हे सर्व होत असतानाच मात्र राजकारणात आता उद्धव ठाकरे संपले, राहिलेले आमदार खासदारसुद्धा उद्धव ठाकरेंना सोडून जातील असं बोललं जाऊ लागलं. मात्र आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत त्यांच्यावर विश्वास ठेवून अनेक मोठमोठे पक्षप्रवेश होत आहे. या ठिकाणी चार महत्त्वाचे पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालेले आहे. तर आपण जाणून घेऊया सविस्तर अपडेट. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, पहिला महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे नाशिकमधून. नाशिकच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड आणि हेमंत गायकवाड यांनी त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर पक्षप्रवेश केला आहे. यावेळी उद्धव ठाकरेंनी त्यांचं पक्षात स्वागत केलं आहे. तर दुसरा महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे सांगली जिल्ह्यातून. या ठिकाणी भाजपचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष माजी नगरसेवक साजिद अली पठाण यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. तर तिसरा महत्त्वाचा पक्षप्रवेश छत्रपती संभाजीनगर येथील Congress जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र तांगडे व माजी नगरसेवक सोहेल शेख यांचा पक्षप्रवेश मातोश्रीवर झालाय. तर या ठिकाणी चौथा महत्त्वाचा पक्षप्रवेश झालाय जोगेश्वरी पूर्व विधानसभेतील रिपाई आठवले गटाचे पश्चिम मुंबई जिल्हा अध्यक्ष आशुतोष निकाळजे यांचा पक्षप्रवेश झालाय. उद्धव साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करू अशी भावना यावेळी या सर्व नेत्यांनी बोलून दाखवली. आता उद्धव ठाकरे संपले असं बोलणाऱ्यांना या पक्षप्रवेशामुळे चांगलेच चपराक मिळाले आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं कमेंट करा आणि नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.